अरे हाव ना हो, अरे पोहोचलो ना मी. नाही हो, भलत्या जागी नाही पोहोचलो, तसा भलता पोहोचलेला आहे मी. नाही नाही नाही, ठरलेल्या जागीच पोहोचलोय, पण इथे चहा नाश्ता काही पोहोचलेलं नाही बा. नाही नाही, बठ्ठ सांभाळलीस ना मी. हा ठेवस मग. हा हा, हो बी माले शिकाडी राय ना. मतदानाची सगळी व्यवस्था झाली आहे ना?
व्यवस्थित.
सुरू करायचे मग मतदान?
करू करू.
ए रांगेत पहिलं कोण आहे रे? इजाय रे भो. ए
आलो
अरे तुनी बाई ना बारक्या, तू ना का जायचा घेऊन ये.
आलो. हा हा,
हा
काय फालतूगिरी रे दादा, मी तुम्हाला काही चाय देणार वाटलं?
मग
अरे मिनी होटर आहे, होटर. मतदाता, मतदान मतदान, मला मतदान करायचं, मतदान मतदान.
तुनी बाई ना मतदान ना पोट ना. आता ये, आता ये, अरे आता ये रे.
अरे याला थोडं दिसू दे ना.
दिसू देऊ का? बर. अरे त्याला आहे ना मतदान म्हणतात, मतदान. नाव सांगा ना तुमचं.
हा हा हा, मी म्हणजे सगळ्यांचं लाडकं दादूस, म्हणजे कॉमेडी स्टार, कॉमेडी किंग, थोर समाजसेवक अरुण कदम.
हा बर, असं, बर बर. हा काय म्हंटले तुम्ही?
अरुण कदम.
नाही ना हो, नावच नाही ना हो तुमचं.
मग कदम मारून आहे का बघा.
कदम अरुण. अरे नाही ना हो, ते पण नाही ना हो इथे.
चाल. हा, आमच्या बाबांनी माझं लाडाने एक टोपण नाव ठेवलं होतं.
तो पण असं कोणी नाव ठेवत का?
<laughs> टोपण टोपण तुझ्यापेक्षा मोठा असतो.
काय बोललं रे? ए यर्या, अरे माझ्या बाबाने एक टोपण नाव ठेवलं ते ऐका सांगतय.
काय
टोपणवर काही चाललंय तुमचं?
काय काय?
सोहम कदम.
सोहम कदम हे टोपण नाव आहे?
कदम माझे टोपण.
नाही नाही नाही, पुकार बिकार सगळे देऊन बघितले, सोहम फोहम नाही, नाहीच नाही ते.
अरे हा हा हा, त्या आजोबांनी एक लाडाने नाव ठेवलं होतं, चैतन्य कदम.
हा हा, काय
ते चैतन्य कदम ते असेल बघा.
तुझ्या वडिलांना आणि आजोबांना काही काम धंदे नव्हते का रे? वेगवेगळे टोपण नावं ठेवत फिरले ते. हा बोनी ना टाइम शे ना रे भाऊ, एक मत बी नाही पडेल शे ना. रांगेत पुढे कोण आहे, येऊन जा.
अरे आता कसं मी आवरे टाइम तिकडे सकाळी 5 वाजता रांग लावले, मला करायचं.
तू जाय रे भो, तुले बलता शेफाली काढतो मना डोकाला ताण नको देऊ.
अरे नाही ना, मला मतदान करायचंय, मला मर्यादा करायचं.
एक मिनिट, एक मिनिट, काय चाललंय तुमचं? अहो कसे वागताय यांच्याशी? कोण आहे ते माहितीये का तुम्हाला? मतदार आहेत आणि असे वागताय, यांना धक्के मारताय, बाहेर काढताय, लाज वाटत नाही तुम्हाला?
मॅडम तुम्ही कशाला त्याच्या नादाला लागता?
हा, अहो पण
तुम्ही मतदान करून घ्या ना तुमच्या.
नक्की काय प्रॉब्लेम काय यांचा?
या माणसाचं नाव मतदार यादीतच नाहीये. आता त्याच्या बापजादांनी त्याचे वेगवेगळे टोपण नाव ठेवले, त्याच्यात आपली काय चूक आहे बुवा, आहे की नाही? मग सांग.
मी काय बोलतोय, एकदा बघा ना असेल नाव त्याच्यात, एकदा बघा.
मी बघते, तुम्ही काळजी करू नका, मी बघते. मतदार यादीत तुमचं नाव काय म्हणालात?
चैतन्य कदम.
चैतन्य कदम, चैतन्य कदम, चेतन कदम. वोटर ID दाखवा. चेतन कदम, चेतन कदम. आता नाव म्हणून दाखवा.
चैतन्य कदम.
ते कार्ड दे. तुनी बाईना बानहट, तुझ्या आजोबाने तुझ्या नावात आहे ना एकच शिंग घातले रे गेंड्या. तू दोन दोन कशाला घालतो रे बैला? हा अरे दलिंदर का थाना.
या काय काय बोलतात दलित दर.
बघा ना.
तुम्ही एक काम करा, मी तुमच्या पाठीशी उभी आहे, तुम्ही करा मतदान.
हा,
हा म्हणजे, आणि जरा लवकर करा, तुमच्यानंतर माझा नंबर आणि बाहेर खूप गर्दी आहे, लाईन लागली आहे.
thank you thank you thank you thank you करतो. Thank you thank you.
ए शाई कोण तुझा धल्ला लावेल का रे?
<laughs> काय झालं? हा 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 हा, कुठे लावायचे?
शाई लाव, माझ्या तोंडाला लाव शाई,
नाही खराब दिसेल तो बरं.
बोटाला लावणार रे.
रे कशाला खराब करतो ये रे माणूस, सगळे बोट खराब करून टाकली रे ना. हा हा,
मी पुचुक पुचुक केल्यानंतर येऊ. अरे तुम्ही बाय ना.
अहो एवढ्या प्रेमाने पूछ करतायत ना, मग जा की पुचकन.
हा काय
अहो कौरी बटन आहे तिकडं, याच्यातलं मी नेमकं कुठलं बटन दाबायचं?
मग ते बी मी सांगू का? मारायला काही आहे का याला?
नाही, हे बघा, हे बघा, तुम्ही इथे या आधी, इथे या. मारायला काय तुम्ही अंगावर काय धावून जाताय? हा, ही अशी ड्युटी करताय? कर्तव्य करा, कर्तव्य. आणि प्रेमानं वागा यांच्याशी. माझ्याकडून शिका जरा कसं हँडल करायचं असतं.
बर
हे बघा दादा, तुम्हाला जी व्यक्ती आवडते तिच्या समोरच्या नावाचं बटण दाबून टाका.
अरे सोपं आहे.
हो,
वा वा, thank you thank you thank you.
बघितलं?
<laughs>
आता प्रेमाने यांना सगळं काही सांगितलं ना की कळतं यांना.
बघितलं का, प्रेम उतू जाते प्रेम. हा तू पुचुक पुचुक नको करू ना रे. श्याम राजपूत नाव आहे माझा, श्यामराव म्हण.
श्यामराव.
होटेस ना चंबू काय कर रहा ना रे दलिंदर काय?
जिनतमन नाव नाही याच्यामध्ये.
वा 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 वा. अरे बापरे, याला या बॉक्सच्या तिथं झिनतमान पाहिजे, झिनतमान, झिनतमान पाहिजे त्याला. हँडल करा ना आता, करा हँडल करा.
मला सांगा, इथे बाहेर या.
ना कर.
तुम्हाला झिनत अमन का बरं हवी आहे?
मॅडम तुम्ही काय बोलला?
हा,
तुमच्या आवडत्या व्यक्तीच्या समोर तुम्हाला बटन दाबायचं. आता माझी आवडती व्यक्ती झीनत अमान. नाही तुम्हाला सांगतो, सत्यम शिवम सुंदरम बघितलं ना त्या दिवसापासून मला झीनत अमान जाम आवरायला लागली. म्हणजे डोळ्यासमोरून ती अशी जातच नाही.
ए ए ए दलिंदर तोंड्या, माझ्या डोळ्यासमोरून जाय तू, पटकन पटकन जाय तू.
शांत व्हा, शांत व्हा. असं काय करताय तुम्ही? हे बघा, हाताची पाची बोटं सारखी असतात का? नाही की नाही? तसे आपल्या देशात सगळेजण सारखे नसतात, हे वेगळे आहे, त्यांना प्रेमाने समजावं लागतं. आणि कसं आहे ना, विविधतेने नटलेला आहे आपला देश. विविधतेत एकता, वैशिष्ट्य आहे आपल्या देशाचं. मी कसं हँडल करते बघा. हा, कसं आहे ना, मला सांगा दादा, झीनत अमन उभी आहे का इलेक्शनला?
हा, Thank you madam. आता मला कळलं, तुम्ही बोललं तर मला बरं वाटलं.
हा, मग असं प्रेमाने समजावलं की सगळं कळतं यांना.
हा टाळ्या वाजवा रे भाऊ, केलं ना मतदान त्याने.
शाबास शाबास, मतदान झालेलं आहे, हे करू शकलेले आहेत मतदान.
हा वा वा, हो हो, हा हा हा.
बघितलं, प्रेमाने सांगितलं, सगळं कळतं त्यांना. बरं, तिथे आता एक लाल बटन आहे, ते दाबा, म्हणजे तुमचं मत ग्राह्य होईल.
हा येस. नाही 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 नाही, माझं मत बदलायचंय मला.
का बदलायचंय?
काही झालंय माहिती का तुम्हाला?
हा,
ज्या माणसाने मला 500 रुपये दिले ना त्याला मी मत दिलंय, पण ज्यांचं चिकन आणि दारू मी प्यायलो त्याला नाही ना मत दिलंय. एकच
मॅडम, हा पैसे घेऊन मतदान करून राहिला.
चेतन चेतन चेतन,
चैतन्य कदम.
आता माझा टेम्पर सटकलाय. हा, तू पैसे घेतलेस, तू दारू प्यालास, तू चिकन खाल्लीस आणि मतदान करतोयस, हे चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. तू जर का एक जागरूक नागरिक असशील ना तर हे करणार नाही. ज्यांच्याकडून पैसे घेतलेस, दारू प्यालास, चिकन घेतलीस ना, त्यांना मत देणार नाहीस.
आता कसं, ज्याच्याकडनं मी 500 रुपये घेतलेत, ज्याचं चिकन खाल्ले, दारू प्याले, त्यांना मत द्यायचं नाही मग कोणाला द्यायची मत?
चेतन, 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 चेतन नाव आहे तुझं, लक्षात ठेव.
चैतन्य कदम.
मी भडकले ना सारखा एकदा.
मॅडम मॅडम मॅडम, तुम्ही शांत राहा.
एक मिनिट, मी बोलते ना, मी हँडल करते.
हा. बरं, बोला.
हे बघा, तुम्हाला जो उमेदवार आवडेल त्याच्या नावासमोरचं बटन दाबा, दाबा.
ए, अरे तो काय पियानो आहे का वाजवायला रे? एवढी बटणं कशाला दाबली रे तो?
मॅडम काय बोलल्या?
काय?
ज्यांच्याकडनं पैसे घेतलेत, ज्यांच्याकडनं चिकन आणि दारू खाल्ले, त्याला मतदान करायचं नाही.
हा, हा, हा,
मी जागृत का नागरिक आहे, तर म्हणा मतदान करायचं आहे.
हा, बर.
या पुढच्या दोघांना सोडून सगळ्यांना मतदान केलेलं आहे.
अरे अरे पण ते मशीन खराब झालं ना रे, त्याचं काय बिघडलं ते?
ए माकडा, ए चेतन, ए कल्लू, ए पटल्या, तुझी बुद्धी का विकलीस का रे तू?
अरे
मॅडम आता चिडून काहीच फायदा नाही.
काय फायदा नाही, काय फायदा नाही? याला धडा शिकवा.
अहो त्याला पहिलं वाक्य समजत नाही, धडा कुठून शिकवाव त्याला?
धडा शिकवा म्हणजे शिक्षा द्या ना, तर मी शिक्षा देईन याला, मी शिक्षा देईन याला. मला मतदान करायचं होतं, सगळं मशीन बिघडवून टाकलं. आता काय करणार आहे मी? कसं करू मतदान? बाहेर एवढी रांग लागली, कसं होणार मतदानाचा?
एक मिनिट मॅडम, हे जरा सोडलं तर मी बोलू शकतो. I am sorry, I am sorry. माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास झाला. मी आता एकच काम करू शकतो, ही बटणं रिव्हर्स दाबतो म्हणजे प्रॉब्लेम क्लिअर.
निघ बाटल्या, निघ, निघ तुझ्या आईला, निघ, निघ, निघ.
वा वा वा, तुमच्या दोघांचा त्रागा बघून फार मजा येत होती. आणि बने, टोपण ह्या शब्दानंतर तुझी रिॲक्शन दिलीस ना मित्रा, हॅट्स ऑफ. एकदा जोरदार टाळ्या. आणि अरुण दादा, तुमच्याविषयी काय बोलावं, तुमचा कॉस्ट्युम मात्र मला नेहमी आवडतो, तो आजही आवडलाय. सुपर्ब. सई, तुला कसा वाटला परफॉर्मन्स?
सुलेखा, खूप खूप स्वागत या मंचावर. खूप बरं वाटतंय आज खूप दिवसांनी तुला बघितलं, तुला भेटायला मिळालं. आणि एक गोष्ट नक्की आहे की तू कुठलीही इनिबिशन्स न बाळगता आमच्या पुढे सादरीकरण करणार आहेस, हे तू पहिल्याच स्किटमधून दाखवलेलं आहेस. त्यामुळे तुझा प्रेझेन्स खूप हवा हवासा होता. तुम्ही सगळ्यांनी नेहमीप्रमाणे तुमचे 100% दिले आणि आज मजा आली, धमाल.
असेच आम्हाला हसवत राहा. Thank you.
Thank you.